माझं लक खरंच खूप चांगलं आहे. मला आयुष्यात जे काही पाहिजे ना ते सगळं भेटलंय एकदम. म्हणजे माझे हट्ट पुरवणारे पप्पा, मला प्रत्येक गोष्टीत साथ देणारी मम्मी आणि मनासारखा नवरा पण भेटलाय. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे. मनासारखं लग्न होतंय.
हाय हॅलो सर्वांना गुड मॉर्निंग. नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉग चॅनेलवर अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाची चरणी प्रार्थना. सकाळचा स्वयंपाक चालू आहे माझा. शेपूची भाजी बनवते. शेपूची भाजी मी कशी बनवते तुम्हाला दाखवते. लसूण टाकलाय तेलामध्ये फोडणीला आणि शेपू स्वच्छ धुवून कापून घेतलेली आहे आणि चणा डाळ. मला शेपूच्या भाजीमध्ये चणा डाळ आवडते. बरेच जण मुगाची डाळ किंवा तांदूळ टाकतात भाजीमध्ये, ती पण छान लागते. चला आता भाजी मस्त तेलामध्ये परतवून घेते आणि त्यासाठी वाटण तयार करायचे आहे. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये सात ते आठ हिरवी मिरची आणि शेंगदाणे टाकलेले भाजलेले. शेंगदाण्याचं वाटण करायचं, थोडंसं जाडसर, खूप जास्त बारीक पण नाही. अशा प्रकारे पाणी टाकून वाटण केलं मी आणि ते टाकलं आहे भाजीत. आता भाजीला आहे ना थोडासा रस्सा पण धरणार आहे, तर मिक्सरचं भांडं धुवून थोडंसं अजून पाणी त्यामध्ये टाकलं. भाजी बाजरीच्या भाकरीसोबत खायची ना, त्यामुळे भाजीला मी थोडाफार रस्सा धरला आहे, एकदम सुकी नाही बनवली. यामध्ये आता सर्वात शेवटी चवीनुसार मीठ टाकलं आणि भाजीला पाच ते दहा मिनटं मंद आचेवरती शिजू देते. तोपर्यंत बाजूच्या शेगडीवरती आता मी बाजरीच्या भाकरी पण करून घेते. बाजरी हिवाळ्यामध्ये खाणं चांगलं असतं, कारण बाजरी उष्ण असते, वाताचे संधिवाताचे प्रकार कमी होतात. हिवाळ्यात किंवा पावसाळ्यात ना नक्की बाजरीची भाकरी तरी खाल्ली पाहिजे एक टाईम, चपातीपेक्षा चांगली असते बाजरी खाणं. चला आता भाजी पण मस्त झालेली आहे आणि स्वयंपाक झालेला आहे. मस्त गरम गरम स्वयंपाक आणि जेवण करून घेणार. आता भाकरी पण झालेली आहे माझ्या. सर्व काही स्वयंपाक झाल्यानंतर मग बाहेर जायचं आहे. तर मी यादीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं कुठे जाणार. पूजा सकाळी हॉस्पिटलला निघून गेली, तर ती बोलली की दुपारी तू ये, तिला आणि मला थोडीफार शॉपिंग करायची आहे, त्यासाठी मग मी नाशिकला चालली आहे. तर नाशिकला तिला आहे ना वन पीस घ्यायचा आहे. आणि हे बघा पुढे आहे ना वडील आलेले, तर राहुल राहुलचा एक फ्रेंड आहे, तर हे सर्वजण पत्रिकेवरती नावं टाकताय, कारण आता पत्रिका पण छापून झालेल्या होत्या. तर देवांना पत्रिका दिल्या मिस्टरांनी सकाळी जाऊन आणि उद्यापासून सर्व पत्रिका आता वाटायला सुरुवात करायची आहे. आणि बऱ्याच ठिकाणी मला मुळावायला पण जायचं आहे. जे जवळची माझी फॅमिली नातेवाईक आहे ना त्यांच्या घरी जाऊन मी सांगून पण येणार आहे. लग्न घर म्हटलं ना तर घरामध्ये थोडंफार असं डेकोरेशन केलं ना छान वाटतं. तर मी ह्या माळा आहे ना भरपूर घेऊन आली होती घरामध्ये लावण्यासाठी. जसं आपण दिवाळीला सणासुदीला घर सजवतो ना अगदी त्या प्रकारे आता मी घरामध्ये छान असं मस्त डेकोरेशन करते. तर ह्या झेंडूच्या फुलांच्या आर्टिफिशियल माळा मी घेऊन आली होती ना त्या लावून देते वरती जो लॅप्ट आहे ना त्याला, म्हणजे छान वाटेल जिन्याजवळ. आणि घरात आता सर्व पाहुणे मंडळी उद्यापासून तुम्हाला दिसेल, कारण फक्त आठ दिवस राहिलेले पूजाच्या लग्नाला आणि हे आठ दिवस कसे पटकन निघून जातील ना ते पण समजणार नाही. खूप साऱ्या ताईंना लग्नाचे व्हिडिओ बघायचे आणि सध्या व्हिडिओ छोटे येत आहे, कारण दिवसभर आहे ना मसाले लाडू करण्याचं पण काम घरामध्ये चालू असतं आणि ते काही मी जास्त शूट करत नाही, पण त्या कामामध्ये माझे तीन चार तास जातात, त्यामुळे सध्या तुम्हाला व्हिडिओ जरा छोटे येत आहे. आता पुढचे तीन चार दिवस राहतील ना तर ते व्हिडिओ जरा मोठेच येतील, कारण सर्व काही कार्यक्रम तुम्हाला मी दाखवेल. आमच्याकडे सांजोऱ्या कशा करतात, वडे पापड, त्यानंतर संगीत असणार आहे पूजाच्या लग्नाचं, ते सर्व व्हिडिओ तुम्हाला येतील. तर लागोपाठ चार पाच दिवस कार्यक्रम असणार आहे लग्नाचा. आता सर्व माळा माझ्या घरामध्ये लावून झालेल्या आहे. घरातली थोडीफार कामं होती ती सर्व काही आवरल्यानंतर मग मी माझी तयारी केली आणि लगेच बस स्टँडवरती गेली. निघताना काही तुमच्याशी बोलली नाही, डायरेक्ट बसमध्ये येऊन बसली, कारण इथे आल्या आल्या मला बस पण लगेच मिळाली होती. बसने प्रवास करण्याची मजाच वेगळी असते. नाशिकपासून सिन्नर आहे ना एक तासाचा रस्ता, तर जाऊन येऊन पन्नास रुपये लागतात, म्हणजे हाफ तिकीट आहे ना लेडीजला, त्यामुळे कमी पैसे लागतात. नाशिकला महामार्ग बस स्टँडवरती मी उतरली आणि समोरच महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुले यांचा भव्य असा पुतळा दिसतोय, तर खूप छान आहे. आणि पूजाचं हॉस्पिटल त्याच बाजूला आहे, तर ती पण आली होती.
चला आता पूजा पण आली आहे, आता रिक्षाने जायचं ना
चला.
शॉपिंगला.
पूजा आणि मी आम्ही दोघी पण आता निघालो आहे. काठियावाडकडे जायचं होतं आम्हाला, तर तिथे पूजाने ना वन पीस वगैरे बघितले होते, तर तिला आवडले. तर काठियावाड समोरच आहे ना सी सी एम पण आहे, सिटी सेंटर मॉल. तर मला काहीतरी खायचं होतं म्हणून तिला बोलली मी की आपण थोडंफार काहीतरी खाऊन घेऊ, त्यानंतर शॉपिंग करू. तर हे मॉल आहे ना खूप म्हणजे खूप मोठं आहे. याआधी बऱ्याच वेळेस मी इथे आलेली आहे, पण इथल्या वस्तू आहे ना चांगल्या क्वालिटीच्या आणि एकदम ब्रँडेड असतात आणि महाग पण असतात. त्यामुळे मग आम्ही इथे काही शॉपिंग वगैरे नाही केली, फक्त खाण्यासाठी आलो, कारण इथले बर्गर पिझ्झा पण छान असतात, थोडे महाग असतात, पण म्हटलं चला आता बाहेर शॉप काही मला व्यवस्थित दिसले नाही म्हणून पूजाला बोलली इथेच आपण काहीतरी ऑर्डर करू. तर तिने माझ्यासाठी बर्गर ऑर्डर केला, कारण मी कधी खाल्लेला नाही बर्गर, पण ती बोलली की मम्मी खाऊन बघ तुला आवडेल, म्हणून माझ्यासाठी तिने बर्गर आणि तिच्यासाठी फ्रेंच फ्राईज ऑर्डर केलं आणि त्यासोबतच स्प्राईटची छोटी बॉटल पण घेतली. चला आता थोडंफार खाऊन घेतल्यानंतर मग शॉपिंग करू. तर बर्गर खूप छान लागला, मला आवडला. तर अशा प्रकारे त्यांनी पॅकिंग करून दिलेला होता. मस्त आहे.
मॉल म्हटलं ना तर काही पदार्थ इथे महाग पण असतात. तर पाणीपुरी जे चाटचे पदार्थ असतात ना ते सर्व काही होते इथे, पण पाणीपुरी आपण बाहेर वीस रुपयाला प्लेट घेतो तर इथे होती पन्नास रुपये. सांगते तुम्हाला असंच. चला आता आम्ही ना बाहेर जाण्यासाठी निघालो आहे. तर थर्ड फ्लोअरला आम्ही वरती गेलो होतो खाण्यासाठी. पोटात थोडीफार भर पडली ना तर शॉपिंग करायला बरं वाटतं, नाहीतर मग आहे ना भूक लागलेली असली ना तर शॉपिंग करायला पण मन लागत नाही. चला आता बाहेर आलेलो आहे तर बाहेरचं वातावरण खरंच खूप मस्त होतं. म्हणजे ऊन नव्हतं ना आणि ढगाळ असं वातावरण झालेलं होतं. तरी साडेपाच सहा वाजले असतील आम्हाला. त्यानंतर आता आम्ही चाललो आहे दुसऱ्या शॉपकडे. सी सी एम समोरच आहे ना काठियावाड आहे, तर तिथे जायचं होतं. बाहेर खूप छान असं मस्त पाण्याचे फवारे पण इथे ठेवलेले आहे, लावलेले आहे. मस्त त्याचा फोटो वगैरे काढला पूजाने आणि नंतर आलो काठियावाडकडे. तर काठियावाडमध्ये ना खूप भारी भारी कपडे मिळतात. आता पहिल्यासारखं इथे खूप जास्त महाग पण नसतात, रेग्युलर प्राईजमध्ये पण आपल्याला कपडे मिळतात. तर पूजाने ना इथे येऊन बघितले होते वन पीस, लेहंगे, कारण तिच्या मिस्टरांना इथेच आम्ही लग्नाचा ड्रेस चॉईस केला आहे. त्यांनी पण याच शॉपमधून लग्नाचा वेडिंगचा जो ड्रेस असतो ना तो घेतला. खूप छान आहे त्यांचा, तुम्हाला लग्नामध्ये बघायला मिळेल. आता इथे आम्ही आतमध्ये आलो आहे तर बरेच लेहंगे तुम्हाला दाखवते. मी लिफ्टमध्ये अटकली <laughs> तर पूजा घाबरली होती, तर मी शूटिंग काढायच्या नादात होते ना, त्यामुळे चला आता मध्ये जाऊ. पण इथे आल्यानंतर आहे ना खूप सारे छान असे मस्त त्यांनी आम्हाला लेहंगे दाखवले. बार्बी टाईप घ्यायचा होता पूजाला, तर त्यांनी ना शूटच करू दिलं नाही. आधी थोड्याशा क्लिप मी शूट केलेल्या होत्या व्हिडिओच्या, पण ते नंतर बोलले की व्हिडिओ नका काढू, त्यामुळे मग मी बाकीचे व्हिडिओ काही काढले नाही. पण पूजाला आम्ही जो वन पीस घेतला ना संगीतला घालण्यासाठी, तर इतका भारी आहे ना तो, तुम्ही बघितल्यानंतर तुम्हाला खरंच खूप म्हणजे खूप आवडेल.
माझं लक खरंच खूप चांगलं आहे. मला आयुष्यात जे काही पाहिजे ना ते सगळं भेटलंय एकदम. म्हणजे माझे हट्ट पुरवणारे पप्पा, मला प्रत्येक गोष्टीत साथ देणारी मम्मी आणि मनासारखा नवरा पण भेटलाय. त्याच्यामुळे मी खूप खुश आहे.
<laughs>
मनासारखं लग्न होतंय <laughs> आणि वरून मी एकाच गल्लीत आहे, त्याच्यामुळे तुम्हाला मी कायम भेटेल.
चल
तुम्ही काहीच काळजी करू नका. <laughs>
चला, अंधार पडलाय, संध्याकाळची वेळ झाली आहे. आता निघतो आम्ही सिन्नरला जायला. चॉईस केला पूजाचा वन पीस, पण घेतला नाही कारण त्याचं थोडं फिनिशिंगचं काम बाकी होतं ना. मग ते बोलले सतराला घेऊन जा, तेव्हा आणू आणि तुम्हाला दाखवू.
आणि मग तुम्हाला दाखवू कधी, संगीतच्या दिवशी. <laughs> थोडासा सस्पेन्स पाहिजे ना आयुष्यात.
हा <laughs> हा
<laughs>
पूजा आणि मी आम्ही दोघी पण आता सात वाजले होते हॉस्पिटलमध्ये आलो. पूजाची सुट्टी आठ वाजेला होती, त्याच्या आधी तिला काही घरी येता येत नाही म्हणून पुन्हा इकडे आलो आम्ही. बऱ्याच ताईंना माहिती आहे की पूजा होमिओपॅथी डॉक्टर आहे, पण ज्या नवीन ताई आहे ना त्यांना सांगते आणि दाखवते. पूजाची ही छोटीशी कॅबिन तुम्हाला दाखवते संपूर्ण. ए सी पंखा सर्व काही वरती लावलेले आहे आणि अशा प्रकारे तिची ही कॅबिन. तर ती इथेच बसून असते, दिवसभर पेशंट बघते.
मेडिसिन पिकअप आणि कुरिअर सगळं घेऊन ये ना. हां, सगळं घेऊन ये, मी करते. हां आहेत. मी ना सध्या तू ते मला दे, मग मी करते ना पुढचं, मी सांगते ना. हां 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 गेले ना, ठीक आहे ठीक आहे. हां, प्राईम मिनिस्टरवाले फिलिंग येते मला, गप्प बस मम्मी. ठीक आहे चालेल, मी आता तुम्हाला कुरिअर पाठवते. हं, कुरिअर तुम्हाला दोन तीन दिवसामध्ये पोहोचेल. हं, पण दोन तीन दिवसानंतर जेव्हा तुम्हाला कुरिअर भेटेल ना तेव्हा जुन्या मेडिसिन्स बंद करून नवीन डोस चालू करा.
चालेल ताई, चालेल.
हो, आणि मेडिसिन व्यवस्थित घ्या, तुम्हाला हळूहळू कमीत वाटेल त्रास अजून.
चालेल.
हं, आता बरं वाटतंय ना?
बरं, बरं बरं.
अजून चांगलं वाटेल. आणि गोड वगैरे खात नाही ना तुम्ही?
नाही नाही, बिलकुल नाही.
चहा वगैरे प्यायचा नाही हो?
नाही नाही, बिलकुल नाही.
हां ठीक आहे चालेल. तब्येत व्यवस्थित आहे ना मग?
हो ताई.
झोप लागते शांत?
हो हो.
दुसरा कोणता त्रास, सर्दी खोकला नाही ना?
नाही नाही, सर्दी खोकला नाही. हां.
ठीक आहे चालेल, आराम करा मग आणि मेडिसिन व्यवस्थित घ्या. काही त्रास वगैरे वाटला तर कळवा हो सर.
हो ताई.
ओके चालेल, ठेवू मग?
Okay okay.
Okay okay.
दुसऱ्यांना म्हणते चहा बंद करा, स्वतः रोज चहा घेते.
मग मी डॉक्टर आहे मी. बापरे, आठपर्यंत इथंच आहे आपण.
मग काय करू, एक तास मी बोर होऊन जाईल.
काही नाही बोर होणार.
सात वाजले, पूजाची सुट्टी आठ वाजता होणार आहे ना, तोपर्यंत मला असंच बसावं लागेल.
तू मम्मी एडिटिंग कर.
हा आता मी एडिटिंग करते, व्हिडिओ थोडा झालेला आहे तो. चला. आठ वाजेला पूजाची सुट्टी झाली, अंधार पडलेला आहे बाहेर. आता आम्ही दोघी पण निघालो आहे बस स्टँडकडे. पुन्हा बसमध्ये बसून आता सिन्नरला जायचं. तर रोज आपल्या पूजाचं हेच रुटीन असतं. घरी यायला पण तिला साडेनऊ किंवा पावणे दहा वाजत असतात. तर सकाळी ती साडेआठला पावणे नऊला घरातून निघते. दिवसभर इथे पेशंट बघते. आणि आता आम्हाला बस पण मिळाली.
बसलोय आता आम्ही बसमध्ये.
हम्म. आता झोपून घेते.
चाललो.
सव्वा आठ वाजले होते रात्रीचे. आता आम्ही बसमध्ये बसून सिन्नरला चाललो आहे. तर एक दीड तास लागतो सिन्नरला पोहोचायला.
बसमध्ये बसल्या बसल्या वेपर्स होते, तर पूजा आणि मी आम्ही दोघी पण वेपर्स खातोय. घड्याळामध्ये दहा वाजले, पावणे दहाच वाजले, पण आमचं घड्याळ आहे ना पंधरा मिनटं पुढे ठेवलेलं आहे आम्ही, कारण कामं पटापट व्हावी यासाठी. राहुल सोफ्यावरती पडलेला आहे, थकलेला होता तो, त्याने पाव आणून ठेवलेले होते. तो बोलला की मस्त गरम गरम पाववडे तळ. आणि एका साईडला कुकरमध्ये ना मुगाच्या डाळीची खिचडी पण बनवली, पूजाला खायची होती. मस्त गरम गरम पाववडे तळते मी. थंडी वाजते ना हिवाळ्यामध्ये, अशी थंडीमध्ये गरम गरम पाववडे खायला खूप छान वाटतं. बाहेरचा पाववडा खाण्यापेक्षा अशी घरच्या घरी भारी होतात. घरी आल्यानंतर भाजी पोळी करण्यात आहे ना बराच वेळ गेला असता आणि पूजाला आहे ना लवकर जेवण करून पुन्हा जायचं आहे मुंबईला, कारण तिची ट्रॅव्हल साडे अकराला आहे, तर तिला तयारी पण करायची होती, म्हणून ती तिची बॅग वगैरे पॅकिंग करते. पूजा नमा होमिओपॅथीमध्ये जॉब करते ना, तर सर्व डॉक्टरांना त्यांनी ना मुंबई ब्रांचला बोलवलं होतं, मीटिंग होती, लेक्चर होते त्यांचे उद्या, तर त्यासाठी मग तिची बुकिंग वगैरे त्यांनी केलेली होती. त्यामुळे मग तिला पटकन जेवण करून सर्व काही तयारी करून जायचं होतं आणि परवाला सकाळी पुन्हा ती मग सिन्नरला येणार. तर एवढी सर्व काही धावपळ चालू आहे तिची पण आणि माझी पण. चला आता मुगाच्या डाळीची खिचडी छान झालेली होती, मुलांना अशी पातळच आवडते, त्यामुळे मग मी थोडंसं पाणी एक्स्ट्रा टाकत असते, पण थोडीशी जास्तच पातळ वाटते ना, म्हणून मग मी पुन्हा गॅसवरती ठेवते एक पाच मिनटं आणि बाजूला छान असे मस्त गरमागरम पाववडे. रेसिपी नाही शेअर केली, साधे सिंपलच पाववडे बनवले. यामध्ये बटाटा भाजी पण टाकली ना खूप छान लागतात, पण ती नाही बनवली मी, असेच तळले. चला आता मस्त पाववडे खाल्ल्यानंतर आहे ना बड्डेला पण जायचं आहे मला.
हॅपी बर्थडे. आज आहे खूप खूप गोड दिसते रिद्धी आणि मी तिच्या बर्थडेला आलेली आहे. थोड्या वेळात आता बर्थडे सुरू होणार आहे. पूजा मामी नाही आहे रिद्धीच्या बर्थडेला.
रिद्धी तुझ्या बर्थडेला पूजा मामी नाही आली. अरे रे.
ऋतू आणि पूजाच्या मावस ननंदबाई, तर त्यांच्या छोट्याशा मुलीचा रिद्धीचा बड्डे होता, तर आमच्या घराजवळच राहायला येते आणि बाहेरच खूप छान मस्त त्यांनी डेकोरेशन वगैरे दिलेलं होतं. बड्डे जरा उशिरा सुरू झालेला होता, पूजा तर नव्हती, पण मग मी गेली बड्डेला. खूप क्यूट आहे रिद्धी, बोलून पण खूप सुंदर आहे ती, खूप छान मस्त बोलती. तिला ऋतू मामी पूजा मामी दोघी पण खूप आवडतात आणि जास्त करून ती त्यांच्याच घरी असते, दिवसभर तिथेच खेळते. तिला ऋतू मामी पूजा मामी खूप आवडते, तर ती पूजाला ना बघायला रोज घरी येत असते आमच्या. तुम्ही सर्वांनी पण व्हिडिओमधून तिला भरभरून आशीर्वाद प्रेम द्या. खूप गोड आहे ती आणि खूप बोलकी आहे, खूप छान मस्त बोलते. तिचं औक्षण केलं ओवाळलं आणि तिला मग पैसेच दिले मी हातामध्ये. चला आता आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन व्हिडिओसह लवकर भेटू आपण, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.